तुमचं काय म्हणणं?
ते तणनाशकमध्ये लिंबू टाकता, युरिया टाकता, त्याच्याबद्दल काय मत तुमचं?
हां, बरोबर आहे ते. तर जर आपल्याला तण जाळाचं आणि ते कशानं जळत नाही तर त्यावेळेस काय करायचं की ग्लायफोसेट घ्यायचं, खडीमीठ घ्यायचं, मोठालं खडीमीठ राहतं ना, ते खडीमीठ घ्यायचं 50 ग्रॅम एका टाकीला, 15 लिटरच्या पंपाला 50 ग्रॅम खडीमीठ घ्यायचं.
हम्म. हा हा.
लिंबू कशासाठी पिळतो आपण की लिंबू पाण्याचं pH maintain करतं, त्याच्यासाठी लिंबू लागतं.
pH maintain कर.
युरिया कशासाठी की युरिया त्या स्टिकरचं काम करतो, म्हणजे चिटकावून धरायचं किंवा त्याच्यात जिरवाचं काम युरिया करतो, हे त्याच्यासाठी. आणि मीठ हे जे तण कुजवाचं राहतं, जे काँग्रेस गवत ते काँग्रेस कशानं जाणार नाही, ते मीठ टाकलं की जातं.
हा, काँग्रेस जात नाही तर.
पण याच्याहीपेक्षा तुम्हाला भारी रिझल्ट अजून पाहिजे असेल तर मग काय करायचं, 1 लिटर ग्लायफोसेट आणि त्याच्यामध्ये सुमीमॅक्स नावाचं एक मिळतं, 10 मिलीचं बॉटल भेटते सुमीमॅक्स.
सोमी मॅक्स.
ते ग्लॅसिन सोबतच येत असते,
हा.
हा तसंच एक, हा एवढी मोठी डब्बी येते ती,
एवढी डब्बी असते. 1 लिटर ग्लायकोमॅक्स आणि काय?
1 लिटर ग्लायफोसेट म्हणजे राऊंड अप मध्ये ते 10 मिली टाकायचं, ते डबा असा हलवून घ्यायचा आणि मग तुम्ही फवारणी करा.
ग्लायफोसेट.
10 ml काय म्हटलं?
10, त्याचं नाव का सुमीमॅक्स,
Round up 1 litre.
1 litre round up, Sumimax 10 milli. गोलन पेंडामेथिलीन एकच आहे.
गोलन पेंडामेथलीन एकच, त्यातला घटक आहे पेंडामेथलीन.
15 लिटरला किती? 20 लिटरला
हा मग सांगतो, हे
एक टाकीला किती प्रमाण?
एक टाकीला 1 मिली येईल, ते 1 मिलीपेक्षा कमी येतं. ऐका ना, राऊंड अपचा 1 लिटरचा डबा घ्यायचा, त्याच्यामध्ये 10 मिली सुमीमॅक्स घ्यायचं, त्याच्यात टाकून द्यायचं, असं हलवून घ्यायचं आणि मग 125 150 काय तुम्हाला तुमचं तण पाहून तुम्ही ते एका पंपाला फवारायचं, तुमचं कुठलंच तण शिल्लक राहत नाही.
टाकून द्यायचं ते. प्रमाण हा.
तुमच्या गावामध्ये तुम्ही आता तणनाशक मारलंय का?
हो, गावामध्ये तणनाशक मारलं मी, वेस्ता, वेस्ता UPLचं येतं वेस्ता, ते बाकीच्यापेक्षा महाग आहे, पण आपल्याला त्याच किमतीत जातं ते.
कोणतं? वेस्ता. हां,
आपण हे 2-3 घेतो त्याच किमतीत जातो, त्यापेक्षा आहे ना ते एकच घ्यायचं वेस्ता.
हो का?
ते वेस्ता असं आहे मक्काला बी जाळतं सगळं चेक, फक्त गहू शिल्लक ठेवतं आणि गावावर कुठलाही परिणाम होऊ देत नाही,
हो का?
रोग बी येत नाही का हो चांगला उलट?
त्यामध्ये हराळ पण चढत नाही पण त्यांना.
सगळं जळतं त्यांना.
हा, वेस्टानं पण ते
हा जळतं, पण ते परत फुटते.
हा, परत येते ती.
हां बोला
हरळ आणि लाव.
ते बोलत होते ना तेच बोलत.
आता. हां, सरकी अगोदर लावली.
सरकी अगोदर लावतो आपण. हा, म्हणजे उन्हाळ्यामध्ये समजून घेतो मी.
हां,
तर मग
नाही अजून तिकडेच आहे मी.
त्यावेळेस फवारणी चालतं का ते पेंडामॅथ्रिन?
फोन लावला मी, ते करतो म्हणे
म्हणजे कोरड्यात लावते का तुम्ही सरकी?
हां, कोरड्यात कोरड्यात.
हा नाही, त्यावेळेस नाही फवारायचं, मग
हो
पाऊस पडल्यानंतर.
जेव्हा पाणी पडन तेव्हा फवारायचं.
हां, पाऊस पडल्यानंतर.
पाऊस पडल्यावर दुसरं कोणतंच काम नाही करायचं, पहिलं त्याला फवारून द्यायचं.
हो, तर मी ते सांगतो डबल आजही
मग सरकीला काही बाधा होणार नाही का?
बांधून ठेवतो.
सरकीला काहीच बाधा होत नाही, फक्त काळजी एवढी घ्यायची की आपण फवारल्यावर कमीत कमी 3-4 तास तरी पाऊस आला नाही पाहिजे,
हां,
हम्म.
अच्छा अच्छा.
जे आपण औषध फवारू त्याला. आणि जर ओल्यात लावत असेल
बीजनाशक आहे, तणनाशक आहे ते?
ते बीजनाशक आहे,
बीजनाशक,
बीजनाशक आहे का?
बीजनाशक आहे,
तणनाशक नाही, बीजनाशक.
बीजनाशक आहे. आणि जे आपण बियाणं खरेदी केलं त्याच्याबरोबर पेंडामेथिलीन आणलं की शेतात जायच्या वेळेस पाठीवर पंप घ्यायचा, बियाणं घ्यायचं आणि मग शेतात जायचं, तिथं पाण्याची टाकी वगैरे सगळं.
हम्म हम्म.
समोर लावून दिलं, एक तासभर समजा 1 एकर लावलं की लगेच पाठीवरचा पंप उचलायचा आणि तेवढं फवारून घ्यायचं.
इकडं झालं का इकडं मारायचं, लगेच सुरुवात.
तेवढं फवारलं की नंतर मग पुढचं लावायचं.
किती तासाचं आत मारायला पाहिजे बरं असं?
तसं ते 24 तासाच्या आत मारायला पाहिजे. पण आपण काय करतो, समजा आता एवढं लावूनच घेऊन नंतर मारू, एवढं लावूनच घेतलं
पण 48 कर.
48 तासाच्या आत लावून फवारणी झालं पाहिजे.
की आला पाणी, पाणी आला की दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारता येत नाही, मग त्याला राहत्या कोंब फुटत्या,
नाही नाही
हा
मग आपलं हे चालत नाही आणि मग तण मात्र चालतं.
नाही,
तर त्याच्यासाठी ते लागवड करणं आणि फवारणं संघच ठेवायचं.
बरोबर. हा,
हा
मग तुमच्या शेतामध्ये 1.5 महिना तण येत नाही, पेंडा मेथिलींना तणच येत नाही, ती लेअर तयार करता असं लगेच तुम्हाला असं कोंबी दिसणार नाही.
1.5 महिना.
फक्त काळजीपूर्वक फवारणी, तुम्ही जिथं पाय द्याल तिथं मात्र ते उगल.
तुरीला बी चालतं.
तुरीला चालतं, द्विदल धान्याला सर्वांना चालतं, मक्काला पण चालतं.
तुम्ही फवारणी करतानाच
रिवाज
टोकन करताना
रिवाज रिवाज
रिवाज चालायचं. आता आम्ही काही रिवाज फवारणी करत नाही, पण मग आम्हाला माहिती आहे आम्ही कुठं हा ते तिथं उगलं ना तर आम्हाला असं वाटत नाही की ते उगलं म्हणून.
तुम्हाला अनुभव आला ना? तुम्हाला अनुभव आले.
उगलं म्हणून.
आणि त्याच्यामध्ये समजा आपले 45 दिवस निघले, त्यानंतर तण उगण परत 15 दिवस होऊ द्यायचं, तण उगून एवढाला येऊ द्यायचं.
हा, थोडं थोडं वाढू द्यायचं त्याला.
तण वाढू दिलं की त्यानंतर परत मग त्या पिकातलं तणनाशक असतं, मक्का असेल तर मक्कातलं आहे, कापूस असेल कापसातलं, तुरीतलं, मार्केटमध्ये सर्व पिकातले तणनाशक आहे. अशा पद्धतीनं आपण ते करायचं.
त्याचा दांडा पण असा जाड होता आणि वावर मला एकदम स्वच्छ वाटलं, जास्त घाण नाही वाटलं आणि सगळंच म्हणजे चांगलं वाटलं पीक पाहून असं.
तर तुम्हाला असं वाटतं का की हे नांगरलेलं नाही म्हणून शेत?
नाही, नांगरलेलं नाहीच आहे, नाही.
मेहनत बाकीची नाही नांगरलं, पण मग काय ते हे कुळव्याच्या पाळ्या वगैरे असं काही?
नाही नाही, तसं काही दिसलं नाही.
बरं, पीक कसं वाटतं मग?
पीक छान आहे ना, एकदम छान आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की बा SRT पद्धत बाकीच्या शेतकऱ्यांनी करावं?
100% ना. याच्यामध्ये खर्च पण कमी होतो ना, त्याच्यामुळे आपलं उत्पन्न ऑटोमॅटिक वाढतं.